बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका सौ मीनल वसमतकर लिखित कादंबरी झणत्कार, भाग 6. उस्ताद महमद विचार करू लागले. रुपा बेटीचं हे शेवटचं वर्ष, एवढं एक वर्ष झालं की तिची शादी करून टाकायची. पण सतत 2-3 वर्षे त्यांनी रुपाला मुंबईला पैसा पुरवला. आता यावर्षी त्यांच्याजवळ पैसे नव्हते. काय करावं? रुपाची परीक्षा फी भरायची होती. ते विचार करू लागले. रुपाला परत ये म्हणावं का, की सलीमाला पैसे मागावे? काय करावं? पण काहीतरी करून त्यांनी पैसे पाठवायचेच असा विचार केला व ते उठले. त्यांनी नमाज पडली, दाल रोटी खाल्ली आणि ते दिवाणखान्यात बसले. तोच एक माणूस हातात खलिता घेऊन आला व विचारता झाला, उस्ताद मोहम्मद का मकान यही है क्या? जी हाँ. क्यों भाई, क्या काम है? मी कुंभारगडहून आलोय हा खलिता घेऊन, असं म्हणत त्याने तो खलिता पुढे केला. उस्ताद मोहम्मदनी पाहिलं, त्यांच्याच नावाचा तो खलिता होता म्हणून त्याने तो फोडला. श्री कुलस्वामिनी प्रसन्न, कुंभारगड, दिनांक. उस्ताद मोहम्मद यांना नमस्कार. विनंती विशेष. आम्ही आपल्या गाण्याची तारीफ खूप ऐकली आणि म्हणून हे पत्र व माणूस पाठवत आहोत. यावर्षी चैत्रातील उत्सवाला आपण गाण्याचा ताफा घेऊन यावा असे वाटते. बिदागी जी मागाल ती मिळेल. पूर्वसूचना म्हणून 2 महिना आधी हे पत्र पाठवत आहे. आपला विचार कळवणे नव्हे, आमचे आमंत्रण स्वीकारणे. हा उत्सव चैत्रातील पौर्णिमेला आहे. आपण 8 दिवसांच्या तयारीने यावे. आपला राजे गुंडे. पत्र वाचून उस्ताद महम्मदनी बाजूला ठेवले. आलेल्या माणसाला जेवायला दिले. उद्या सांगतो म्हणून ते रात्री झोपण्यासाठी गेले. रात्री ते खूप विचार करीत होते. आपण आजपर्यंत स्वतः मुलींना घेऊन कुठेच गेलो नाहीत, पण आपल्याकडे नृत्य शिकलेल्या मुली कुठेच कमी पडल्या नाहीत हेही त्यांना माहीत होते. तरी पण आपण इतक्या लांब जाऊन गाण्याची मैफिल करावी का? छे, नकोच. पण त्याचवेळी त्यांचे दुसरे मन म्हणत होते, आपण रुपाच्या फीसाठी लोकांचे कर्जाऊ पैसे घेतले आहेत. उद्या रुपाची शादीही करावी लागेल. कुठून आणणार पैसा?
आजपर्यंत बाहेरगावची आमंत्रणं स्वीकारली नाहीत, पण आज निदान वचनातून मुक्त होण्यासाठी तरी हे आमंत्रण स्वीकारावे. ते घर चालत आले आहे आणि त्यांनी त्यांचा विचार पक्का झाला. त्यांनी होकाराचे पत्र लिहिले व मग ते शांत मनाने झोपले. सकाळी त्यांनी ते पत्र आलेल्या माणसाजवळ दिले. तो माणूस जेवण करून निघून गेला. उस्ताद महम्मद आता जोराने कामाला लागले. त्याने 8-10 मुली निवडल्या व गाण्याच्या तयारीला लागले. रोज रोज 2-2, 3-3 तास मुलींना नृत्य शिकवू लागले. 2 महिन्यात त्याने 8-10 मुली चांगल्या तयार केल्या. चैत्रातील उत्सव जवळ येऊ लागला तसे उस्ताद महम्मद मुलींकडे जास्त लक्ष देऊ लागले आणि तसेच ते सलीमा व रूपाची वाट पाहू लागले. BAची परीक्षा देऊन 2 दिवसांनी रूपा येणार होती व सलीमा माहेरपणला येणार होती. मग दोन्ही मुलीत आपण रमून जाऊ असा विचार करत ते दिवस काढत होते. पाहता पाहता एक दिवस सकाळी दारात रिक्षा थांबली व 19-20 वर्षांची रूपा हातात सुटकेस घेऊन उतरली. उस्ताद महम्मदचा आपल्या डोळ्यावर विश्वासच बसेना. ही आपण 2 वर्षांची घेतलेली रूपा. ते विचारात घडून गेले. फ्रॉक घातलेली रूपा, केसांचा जिटू घातलेली रूपा, पायात पैंजण घालून छुम छुम वाजत पळणारी रूपा, आता सलवार कुर्ता, वर ओढणी, पायात सँडल, केसांची एक वेणी, ओठावर लिपस्टिक लावलेली रूपा, तारुण्यात मुसमुसलेली ही युवती आपली रूपा. छे, तिचे केस वाऱ्यावर भुरूभुरू उडत होते. ओढणी तिने गच्च धरून ठेवली होती, तरी स्त्री सौंदर्य त्यातून लपत नव्हते. ते विचारात किती वेळ गडले असते कोण जाणे. पण रूपा पायऱ्या चढून वर आली व तिने त्यांच्या पायांना हात लावला. अब्बाजान, पाव छूती हूँ. ते एकदम भानावर आले. तिला उठून समोर धरले व हातात धरून मध्ये नेले. कैसी है बेटी तू? मैं अच्छी हूँ, अच्छी हूँ अब्बाजान. आपकी तबीयत तो ठीक है ना? हाँ हाँ, मुझे क्या हो गया, अब तो तू भी आई है. चलो खाना लगाया है, तुझे पूरनपोली पसंद है ना, इसलिए आज बनाई है. तू जब छोटी थी ना तब रोजाना मांगती थी. हो अब्बाजान, का कोण जाणे मला पुरणपोळी मुसलमान असूनही कशी आवडते काय माहीत, पण ते जाऊ द्या, चला जेवायला, मी पुरणपोळी पोट भरून खाणार. जरूर जरूर.
म्हणून तर केली आहे आणि त्याच्याबरोबर कढी पण केली आहे. आब्बाजान, चला ना लवकर. दोघंही जेवणाच्या टेबलाजवळ आली. रुपा मन लावून जेवत होती. उस्ताद महमद मनात विचार करीत होते, ही विचारते मला पुरणपोळी कशी आवडते. शेवटी माणूस आपल्या जातीवरच जाणार. भाभी पुरणपोळी करायच्या, आपल्या दोघांनाही जेवायला बोलवायच्या. मग भाभी हिचा फ्रॉक काढून हिच्या हातात भजी द्यायच्या. भजी वडी घेऊन ही आणि सलीमा घरभर हिंडायच्या. आबाजान, सलीमा दिदी केव्हा येणार? या आवाजाने उस्ताद मोहम्मद भानावर आले व म्हणाले, तशी ती उद्या यायला पाहिजे. दोघेही मन लावून जेवले. उस्ताद मोहम्मद आज खुशीत होते. पोटच्या पोरी इतकंच त्यांनी रुपावर प्रेम केलं होतं. रुपा आली म्हणून ते आनंदून गेले होते. बस, आता हिची शादी केली की आपण वचनातून मोकळे झालो. सकाळी रुपाने चहा केला. ती उस्ताद मोहम्मद यांना द्यायला गेली. उस्ताद मोहम्मद बंगल्यासमोर बागेत खुर्ची टाकून पेपर वाचत होते. आबाजान, चाय लाव बेटी. रुपाने त्यांना चहा दिला व आपणही घेतला. रुपा बेटी, इतवार को मैं कुंभारगढ़ को जा रहा हूँ. किस लिए अब्बाजान? तिथले राजे गुंडे यांनी गाण्याच्या मैफिलला बोलवले आहे. मी आमंत्रण स्वीकारलं आहे. तू आणि सलीमा 8 दिवस येथे राहा, मी जाऊन येतो. मी येऊ अब्बाजान? मैं हफ्ते के अंदर वापस लौटूंगा. नहीं नहीं बेटी, तू नहीं आना. सलीमा और तू यही ठहरना. तुम सलीमा के साथ रहना. सलीमा आज या कल जरूर आएगी. पोस्टमन म्हणून पोस्टमनने पत्र टाकलं. रुपानं पत्र उचललं. अब्बाजान, सलीमा दीदी का खत है, असं म्हणत रुपाने पत्र फोडले व वाचले. क्या लिखा है बेटा खत में? अब्बाजान, तिने लिहिलं आहे, आम्ही घरातील सर्वजण हजच्या यात्रेला जात आहोत, त्यामुळं मी येऊ शकत नाही. पुढे केव्हा तरी येईन. तिचे सासू सासरे, जिजाजी सर्वच जण जात आहेत. अच्छा अब्बाजान, एक बात कहूँ? हां. मी येऊ? नाही, येणारच कुंभारगडला. आता सलीमा दिदी पण नाही, मी एकटी इथे राहून काय करू?
नहीं बेटी, तू मत आ. लेकिन क्यों? वहां आकर क्या करोगी? बाकी मुली आहेतच ना. बघूया कुंभारगडचं संस्थान, राजे गुंडे, तिथली मैफिल. मी आता एकटी इथे राहणारच नाही, मी येणारच. आबासाहेबांना जाऊन 3-4 महिने झाले होते. या कालावधीत गिरिराज मोकाट सुटले होते. दुःखाच्या भरात रात्र रात्र ते जागून काढू लागले आणि म्हणूनच राजेगुंडे वेळी अवेळी गाण्याच्या मैफिली भरवू लागले आणि गिरिराजही मैफिलीत आपले दुःख विसरून जाऊ लागले. या मैफिलीमुळे त्यांना उमाबाईंची आठवणही येईनाशी झाली. ते मृगजालाही हळूहळू विसरू लागले. पार्वतीबाईंना आता डोळ्याने काहीच दिसत नव्हते आणि आबासाहेब गेल्यापासून ते आपल्या महालाच्या बाहेरही पडल्या नव्हत्या. तासन तास देवाऱ्याजवळ बसून राहत. तरीही पण थोड्याफार त्यांच्या कानावर ह्या गोष्टी मंजुळेकडून येत, पण राजेश्वर सगळे चांगले करील म्हणून त्या लक्ष देत नसत. उमाबाईची सगळीकडूनच कुचंबना होऊ लागली. 8-8, 15 दिवस गिरिराज त्यांच्याकडे फिरकत नसत आणि आलेच तर केव्हा तरी दुपारी येऊन जात. रात्री येणं कमीच झालं होतं. बोलूही देत नसत. बोलले तर वाकडे तिकडे बोलून निघून जात. गिरिराज आज खूप अस्वस्थ होते. राजेश्वराच्या मंदिरासमोर त्यांनी आपली बग्गी सोडली होती. समोर गौतमीचे विशाल पात्र संतपणे वाहत होते आणि गिरिराज हातातील फुगे फुगून हवेत सोडून ते वारंवार टिपत होते. ते अस्वस्थ असले की नेहमीच फुगे उडवून ते टिपीत आणि मग त्यांना जरा बरं वाटे. संध्याकाळ झाली तसं ते घराकडे निघाले. सवयीने त्यांनी बग्गीच्या घोड्याचा लगाम सोडला. घोडे चौखूर उधळले. बग्गी राजवाड्याच्या दारात आली. बग्गीतून उडी मारून त्यांनी लगाम गड्याच्या हातात दिला व ते दिवाणखान्यात आले. लोडाला टेकून बसले. इतक्यात राम्या खलिता घेऊन आला. त्याने लवून मुजरा केला. मालक, हा कुंभारगडचा खलिता आहे. राजे गुंडेने दिला आहे. गिरिराजांनी खलिता फोडला. कुंभारगडच्या उत्सवाची आमंत्रण पत्रिका होती. मालक, मी वेगळंच ऐकलंय जी. राम्या, काय ऐकलंस? गिरिराज, गुंडेनी म्हण या सालाला लखनौहून का टकनौहून काय नाव येत नाही, त्या तिथून शान म्हण नाचणाऱ्या बाया बोलवल्यात म्हण. आणि या साली त्या पाटलाचा पोरगा बी येणार हाय आणि शिकारला पाळणीच्या अरण्यात येणार हाय म्हण. बंगल्यावर लई अवस्था चालली आहे म्हण पाळणीच्या. आणि तो पोरगा म्हण तिकडून शाना कुठून शिकार शिकून आलाय म्हण.
राम्या, राम्या, तुला काय वाटतं, तो कालचा पोरगा वाघाची शिकार आधी करणार आणि गजऱ्याचा मानकरी होणार? अरे असे 56 पाहिलेत. मागच्या वर्षीचं विसरलाच वाटतं तू. तो इंग्रज आणि ती मॅडम आली होती आपल्याकडं, 15 दिवस होते, त्यांचे दोस्त पण होते. तेव्हा आपण गेलो होतो की नाही पाळणीच्या अरण्यात? काय ती मॅडम खुश होती आपणावर. एक दिवस म्हणाली सशाचं मांस खायचंय, एक दिवस म्हणाली चित्तर डिपा, आणि शेवटी म्हणाली तो वाघ मारून त्याचं कातडं पाहिजे. गिरिराज म्हणाले, हो हो हो, ते माहीत आहे. आणि तुम्ही वाघ मारलात, कातडं दिलं. तेव्हा तो इंग्रज गेला होता तिकडं मासं पकडायला, तर लागली मॅडम मागं मागं करायला. काहीतरी इंग्रजीत बोलत होती बघा, आम्हाला काही समजत नाही बा, पण अक्षी तुमच्या मागं मागं करायला लागली बघा. राम्या. गिरिराजांना तो प्रसंग आठवला. आपण वाघाची कातडी काही पक्ष्यांची पिसं घेऊन गेलो तेव्हा हेली सायमन गाऊन घालून पहुडली होती. विकी, जॉन आणि त्यांचे दोस्ते मासे पकडण्यासाठी गेले होते. आपण गेलो तर 18-19 वर्षांची हेली सायमन बरं नाही म्हणून घरीच राहिली होती. आणि आपण गेलो तर काय खुश झाली. जेवायला थांबा म्हणाली, मटण केलंय. आपण मटण खात नाही असं म्हटल्यानंतर काही हरकत नाही, चहा घेऊया. दुपारची वेळ होती. चहा, बिस्किटं, खारावलेले काजू आपण घेतले. तिने व्हिस्की घेतली आणि तारवटलेल्या डोळ्यांनी लागली बघायला. आपण उठलो तर, oh no no Giriraj, please sit down. नाही, मी जॉन विकी आल्यावर येईन. Oh no Giriraj, come on, असं म्हणत जवळजवळ तिने आपल्याला ओढलेच आणि बेडरूमकडे नेले. आपण तिच्या हाताला झटका देऊन निघालो. ती म्हणाली, I love you highness, I love you. पण आपण थांबलो नाही. सरळ जॉन विकीकडे वळलो तर जॉन गळ टाकून बसला होता. ओ कमॉन युवराज, किती लागले मासे गळाला? थोडी थोडी. आता दुपार झाली, जेवायला चला. गिरिराज, तुम्ही काल कमालच केलीत. एका गोळीत केवढा मोठा वाघ मारलात. आमच्या हेली सायमनला फार आवडलं ते कातडं. मालक, राम्या म्हणाला. गिरिराज एकदम भानावर आले. काय रे? नाही, मी म्हणतोय मग कवा जायचं कुंभारगडला? जाऊ की.
ठरल्याप्रमाणे उस्ताद महमद कुंभारगडला आले. त्याची व त्यांच्याबरोबर आलेल्या लोकांची व्यवस्था गुंडेंनी फारच चांगली केली होती, कारण हे काही नुसते ताफे घेऊन हिंडणारे नव्हते. उस्ताद महमद हे चांगले नावाजले गवई होते. आत्तापर्यंत त्यांना थोड्या राजांचे आमंत्रण नव्हते आली, पण त्यांनी कुठलेच आमंत्रण स्वीकारले नव्हते. बाहेरगावी जाण्याची त्यांची ही पहिलीच वेळ. मग गुंडेंच्या व्यवस्थेत कमी ती काय? राजेघराण्याच्या इतमामात उस्ताद महमदची व्यवस्था होती. अब्बाजान, मैं मेले में जा रही हूँ. रुपाने सलवार कुर्ता घातला होता व बुरखा काढला. ती म्हणाली, नहीं रुपा बेटी, मेले में मत जाना. क्यों नहीं? सब लड़कियां जा रही है. राजे गुंडे की बग्गी भी बाहर खड़ी है. हां, मला माहीत आहे. मुलींना मेळ्यात नेण्यासाठी त्यांना पडदा लावून बग्गी पाठवायला मी सांगितलं होतं. मग मला जाऊ दे ना अब्बाजान. अब्बाजान, मी बुरखा घेऊन जात आहे. रुपा. उस्ताद महम्मदला नाही म्हणणं जीवावर आलं. कॉलेजात शिकलेली ही पोर खरं पाहता हिला हिच्या जातीप्रमाणे पडद्याची काय गरज? पण पोरीनं बुरखा घातलाय, जाऊ द्या, सर्वच मुली जात आहेत. तोंडावरून बुरखा काढून रुपा मुलीबरोबर बाहेर पडली. दारात चिकाचा पडदा लावलेली बग्गी होती. मुली भराभरा बग्गीत चढल्या आणि जत्रा जिथे भरत होती तिथे आल्या. कुंभारगडची यात्रा म्हणजे जवळपास सर्व लोक झाडून पुसून येत. बग्गी थांबवून मुली उतरल्या तशी रुपाही उतरली. तिनं बुरख्यातून पाहिलं. देवीच्या मंदिरासमोर पांढरी शुभ्र दोन अरबी घोड्यांची एक बग्गी होती. त्या घोड्याच्या पायात सोन्याचे तोडे होते. डोक्यावर लाल रंगाचे तुरे होते व बग्गीला सोन्याचा पत्रा होता. बग्गीतील बसायच्या जागेवर मखमली आसन, त्याला मोत्याची झालर होती. रुपा त्या बग्गीकडे बघत होती. तोच मंदिराच्या पायऱ्या उतरून 30 वर्षांचा तरुण, अंगात रेशमी शर्ट, डोक्यावर जरीचा फेटा, पांढरे स्वच्छ धोतर नेसलेला एक गोरा पान तरुण मिशीला पीळ देत व कंठ्याशी चाळा करत चढला व त्याने गड्याच्या हातातून लगाम हाती घेतले व तो चालू लागला. अरे रुपा, तू यहाँ क्या कर रही है हो? चल चल उधर, वहां देख, उधर चुड़िया बहुत अच्छी है आणि अगं नाकातले पण इतके सुंदर आहेत. रुपा त्यांच्याबरोबर चालू लागली. चालता चालता त्या सर्वजणी चक्रीजवळ आल्या. चक्रीत बसल्या, रहाट पाळण्यात बसल्या. सर्वजणी हसत हिदळत होत्या. रुपा मात्र काही बोलत नव्हती. ती त्या मघाच्या तरुणाचाच विचार करू लागली.
सर्वजणी बांगड्यांच्या दुकानापाशी आल्या. रुपा, ये देख कितनी अच्छी चुडिया है. रुपा पुन्हा बांगड्या पाहू लागली. तिने बांगड्या पाहिल्या, बांगड्या घेतल्या. सर्वजणी फिरून फिरून पुन्हा बग्गीपाशी आल्या व बग्गीत बसल्या. बग्गी चालू लागली. एक एक दुकान मागे टाकत बग्गी चालू लागली. गौतमीच्या तीरावर ही दुकाने बसत. एका बाजूने गौतमी संतपणे वाहत असते आणि दुसऱ्या बाजूने वाळूमध्ये ओळीत दुकाने बसत. बग्गी गौतमी व दुकाने यांच्यामध्ये वाळूवर चालली होती. गौतमीच्या थंड लहरी उन्हामुळे मनाला चैतन्य देत होत्या. रुपा बग्गीतून पडदा बाजूला करून हे सौंदर्य न्याहाळत होती. बग्गी महालाच्या दारापाशी आली. सर्वजणी खाली उतरल्या व रुपा शेवटी उतरली. तो मगाची बग्गी जवळच तिला दिसली. एक माणूस घोड्यांना चारा देत होता. रुपाने बग्गी पुन्हा निहाळून पाहिली व ती पायऱ्या चढून महालात आली. तिने बुरखा काढला. ती आरशात स्वतःला निहाळू लागली. तिला पण तरुण आहोत ही जाणीव प्रथमच झाली. ती एकसारखी आपल्या सौंदर्याकडे पाहू लागली. मेले में जाके आई बेटी, उस्ताद मोहम्मद आत येत म्हणाले. हा अब्बाजान, ती भानावर येत म्हणाली. कैसा लगा मेला? ती अडखळत म्हणाली, हा हा अच्छा है. तेव्हा तिला जाणवले आपले दुकानाकडे लक्षच नव्हते. रुपा, उद्या या मुलींच्या गाण्याची मैफिल आहे, असे म्हणत उस्ताद मोहम्मद रियाज करण्यासाठी निघून गेले. रुपा विचार करू लागली, हे आज आपल्याला असे का होते? तो तरुण कोण हेही माहीत नाही, पण आपण मात्र त्याला पाहिल्यापासून भान विसरलो. असे का व्हावे? सकाळचे चहापान दिवाणखान्यात गप्पांच्यामध्ये चांगलेच रंगले होते. इतक्यात राजेगुंडे दिवाणखान्यात प्रवेशले. काय मंडळी, व्यवस्था ठीक आहे ना? गुंडे, तुमच्याकडे कमी कसे असेल? देशपांडे म्हणाले. अहो नाही कसे, एका गोष्टीची कमतरता आज जाणवली म्हणून तर इथे आलो. कमतरता कशाची बाबा जाणवली? पाटील, आमच्यापैकी कोणी भरून काढू शकतो का? विजयकुमार, हो, म्हणून तर इथे आलो. बोला काय कोंडीराज? ही कमतरता गिरिराज व इनामदार भरून काढू शकतील.
अहो सांगा ना मग, आम्ही नाही म्हणतो की काय? तसं नाही, पण तुम्ही माझे पाहुणे आहात आणि गोष्ट तशी निगडीची आहे म्हणावं की नाही म्हणून विचार करत आहे. अहो पण काय आहे ते कळू द्या तर. गिरिराज, नाही म्हणजे तुम्हा दोघांना राग येणार नसेल तर म्हणतो. गुंडे, नाही येणार, सांगा. इनामदार, गोष्ट अशी आहे, काल रात्री चंदनगडला पाठवलेला माणूस परत आला. 3 ब्राह्मण आले नाहीत. दोघांना गुंता आलाय आणि एक जणाची मुलगी अडवली म्हणे, म्हणून ते तिघेही येऊ शकत नाहीत. आता रुद्राच्या अभिषेकाला 11 ब्राह्मण पाहिजेत. आता एका घंट्यात कुठून आणायचे? एक मी स्वतः बसतो, पण दोघे. गुंडे, त्याचा एवढा विचार कशाला? इनामदार, अहो देवाचं कार्य करण्यास लाज कसली? ब्राह्मणांचेच तर हे काम आहे. किती वाजता सुरू आहे अभिषेक? आत्ता अर्ध्या घंट्यात. चला इनामदार, गौतमीत स्नान करू. दोघेही उठून बाहेर आले. इनामदाराने आपली बग्गी बाहेर काढली. त्यापाठोपाठ गिरिराजांची व गुंडेची बग्गी निघाली. तिघेही गौतमीच्या तीरावर आले. तिघांनीही गौतमीत स्नान केले. सूर्याला अर्घ्य दिले व पुन्हा तिघेही मंदिराच्या दिशेनं चालू लागले. ते मंदिरात आले तेव्हा गणूभाऊ जोशी हातात सोळे घेऊन उभा होता. 8 ब्राह्मण त्यांची वाट पाहत मंदिरात पाटावर बसले होते. 3 चंदनाचे पाट व त्या तिघांची वाट पाहत होते. सोवळे नेसून चांदीची पंचपत्र घेऊन जानवे हलवत तिघेही गाभाऱ्यात प्रवेशले. देवीच्या मंदिरात चांदीच्या समया तेवत होत्या. तिघेही पाटावर बसले आणि अभिषेकाला सुरुवात झाली ती गिरिराजापासून. दुसरे आवर्तन इनामदारांचे, तिसरे राजेगुंडेंचे व नंतर 8 ब्राह्मणांची आवर्तनं झाली. गुगळ घालण्यात आले व आरती झाली. उद गांबे उदे, उदो उदो आईचा उदो गोंधळ्यानं पद म्हटलं व सर्वजण बाहेर पडले. धुळा उडवीत बग्ग्या महालापाशी आल्या. राजेशाही थाटात जेवणं झाली व दुपारी मंडळी शिकारीसाठी पाळणीच्या अरण्याकडे वळली. इनामदार नेहमीप्रमाणे प्रसादाचे शाल व नारळ घेऊन ब्राह्मणगडला परतले. या सर्वांपासून राजेगुंडेंचा 7 वर्षांचा मोहित अलिप्त होता. पाळणीच्या अरण्यातील बंगल्यात चहापान झालं. पाळणीच्या अरण्यातील हा बंगला म्हणजे सौंदर्याचं मूर्तिमंत प्रतीक. या बंगल्याच्या भोवती घनदाट जंगल. बंगल्यापासून 5-10 मीटर पायी चालत गेल्यावर एक छोटासा स्वच्छ पाण्याचा ओढा लागतो. या ओढ्याचं पाणी अतिशय गोड आहे. रात्री या ओढ्यावर जंगलातील सर्व प्राणी पाणी पिण्यासाठी येतात. ओढ्याच्या जवळच छोटे महादेवाचे मंदिर आहे. हे मंदिर अगदी पुरातन आहे. झुळझुळ वाहणारा ओढा, पाखरांची किलबिल आणि हा टुमदार बंगला.
हा बंगलाही राजेगुंडेंनी सुखसोयींनी समृद्ध सज्ज ठेवला होता, कारण राजेगुंडेंचे इंग्रजी मित्र आपल्या बायका मुलांसह 4-8 दिवस येऊन राहायचे. तेव्हा ह्या बंगल्यावर मटणापासून ब्रँडीपर्यंत सर्व गोष्टी चालत आणि मग 2-2 तास थंड किंवा गरम पाण्याच्या कारंजाखाली हे लोक बसत. 8-10 रूमचा हा बंगला, समोर विस्तीर्ण पटांगण. या पटांगणात वेगवेगळ्या प्रकारचे गुलाब, जाई, जुई, चाफा, डेलिया, लिली आणि अशाच प्रकारच्या फुलांनी ही बाग फुलवली होती. जाई जुईच्या वेली गच्चीवर घेतल्या होत्या. गच्चीवर बसल्यावर याचा मंद सुगंध मनाला आनंद देत असे. पौर्णिमेच्या रात्री या बंगल्याच्या गच्चीवरून पाळणीच्या अरण्याची शोभा पाहण्यासारखी असते. ओढ्यावर अर्ध्या रात्री जेव्हा वाघ पाणी पिण्यासाठी येतात तेव्हा त्यांचे डोळे हिरे चमकावेत तसे चमकतात. रात्री ओढ्याची खळखळ ऐकू येते. विविध रानफुलांच्या गंधाने जंगल भरलेले असते. अशा रम्य रात्री कुणालाही तिथून परत यावे वाटणार नाही. जेव्हा सूर्याची किरणं या अरण्यावर पडतात तेव्हा विविध कळ्यांचे फुलात रूपांतर होते आणि त्या गंधाने बंगल्यात राहणारा माणूस साखर झोपेतून उठून या निसर्गाचा आस्वाद घ्यावा की आपल्या प्रियतमेला अशा या वातावरणात अधिकच जवळ घेऊन झोपावे असे मनाशी म्हणत निसर्गाबरोबरच रांजेगुंडेंनाही मनातून धन्यवाद देतो. देव त्यांना दीर्घायुष्य देव असे शब्द त्यांच्या तोंडातून नकळत बाहेर पडतात. याच बंगल्यावर मंडळीचं चहापाणी आटोपलं. गड्यांनी मचान आधीच बांधून ठेवली होती. यावर्षी पाटलांचे धाकटे चिरंजीव शिकारला आले होते. मुलगा मोठा हुशार, तसाच रंगेलही होता. काय गिरीराज, घेता का? असे म्हणत पाटलाच्या मुलाने शॅम्पेनचा ग्लास त्यांच्यापुढे केला. तुम्हीच घ्या, मी घेत नाही म्हणत गिरिराज मिशीला पीळ देत उठले. काय देशपांडे, आज येणार ना आमच्याबरोबर? हो जरूर. आमचा व विजयकुमारचा नेहमीचा नेम आहे. तुम्ही बंदुकी धरून बसायचे आणि आम्ही दोघांनी तुम्हाला चहा पुरवायचा. पाटलाच्या मुलाबरोबरीची मुलं चिअर्स करीत दारूत बुडाली. अंधार पडला. सर्वजण आपल्या आपल्या जागेवर दबा धरून बसले. पाटलाचा मुलगाही एका मचानावर बसला. मध्यरात्र झाली. वाघ ओढ्यावर पाणी पिण्यासाठी येण्याची वेळ झाली. सर्वांनी एकदा चहा घेतला व हातात बंदुकी घेतल्या. इतक्यात डोळे दिपले. वाघाची एक जोडी पाणी पिण्यासाठी ओढ्यावर आली होती. पाटलाच्या मुलाने बंदूक रोखून धरली. इतक्यात गिरिराजाचे लक्ष समोर गेले. वाघ खाली वाकून पाणी पित होता.
त्याचे पाणी पिऊन झाले व तो उभा राहिला. इतक्यात दोघांच्याही बंदुकीतून गोळ्या सुटल्या. गिरिराजाची गोळी वाघाच्या पोटात आर पार घुसली व पूर्ण अरण्य वाघांच्या डरकाळीनं गरजलं. वाघ खाली कोसळला. त्याचवेळी पाटलाच्या मुलांनी बंदुकीची गोळी वाघिणीवर सोडली होती. ती तिच्या पोटाला छाटून गेली होती व ती रागाने बेभान होऊन माणसाच्या दिशेने धावत आली. सर्वजण बसले होते तिथे ती पिसाळल्या नजरेने इकडे बघू लागली. तिने जोराने डरकाळी फोडली व ती गिरिराजाच्या अंगावर धावून आली. तिने गिरिराजांच्या छातीवर पाय ठेवले. ती आता झडप घालणार इतक्या चपळाईने राम्याने त्यांना भाला दिला. तोच भाला त्याने तिच्या पोटात खुपसला. तिने पुन्हा एक डरकाळी फोडली. हरणं ससे केव्हाच दबा धरून बसले होते. एवढं मोठं वाघिणीचं धूड जमिनीवर कोसळलं. वा छोटे पाटील, तुम्हाला वाघाला घायाळ करून सोडायचं नसतं हा साधा शिकारीतला नियम माहीत नाही? अहो, असे इजा झालेले जनावर माणसाचा डूख धरतात. गिरिराज उद्गारले. वा रे वा गिरिराज, खरे राजे शोभता तुम्ही, देशपांडे म्हणाले. पाटलाचा मुलगा खजील झाला व मचानावरून खाली उतरला. त्याच्या बरोबरीची मंडळी गुपचूप बंगल्याच्या दिशेने चालू लागली. वा गिरिराज, हा पराक्रम पाहायला आज आबासाहेब पाहिजे होते. आज आम्ही स्वतःला खरे धन्य समजतो. अहो, चक्क वाघीण अंगावर घेऊन मारले तुम्ही. तुमचा पराक्रमाचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कोंडीराज म्हणाले. याचं श्रेय मला देण्यापेक्षा त्या कर्नल सोनीला आहे. काय नेमबाजी शिकवली त्यांनी, गिरिराज म्हणाले. आणि मग मंडळी बंगल्यावर परतली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.